जो बहुजन समाज आणि मराठा समाजाने जो विवाह सोहळ्यासंदर्भात आचारसंहिता लागू केलेली आहे, त्या संदर्भात आपला उद्देश काय त्यामागचा?
आज दौंड येथे अखिल भारतीय मराठा महासंघाच्या पुढाकाराने सर्व जाती धर्मांच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत ही महाराष्ट्रातली अशा प्रकारची विवाहासंदर्भातल्या चर्चेसाठी घेतलेली पहिलीच बैठक होती आणि ती अतिशय ऐतिहासिक झालेली आहे. आणि विवाह समारंभामध्ये वाया चालणारा वेळ, त्याच्यावर मर्यादा आणणं, विवाह वेळेत लावणं, त्यानंतर दोनदा अक्षता टाकण्याची अधार्मिक जी प्रथा आहे ती कमी करणं, लग्नामधला डी जे आणि जो काही उन्मत्तपणा आहे तो कमी करून लग्न थाटात आणि हौसेत लोकांनी केलं पाहिजे, अशा प्रकारच्या विविध विषयांवर चर्चा झाली. याचबरोबर लग्न ठरवताना जे काही प्री वेडिंग शूटिंग केलं जातं, त्या प्री वेडिंग शूटिंगच्या ऐवजी प्री वेडिंग मीटिंग व्हायला पाहिजे. त्या मीटिंग्समध्ये दोन्ही बाजूचे कुटुंबीय, त्यांचे इच्छुक नवरा नवरी याची सविस्तर चर्चा झाली पाहिजे. त्यामुळं भविष्यात जे काही कुटुंबामध्ये कलह आणि वाद निर्माण होतात ते कमी होण्यासाठी त्याला निश्चितपणे प्रयत्न होतील. देण्या घेण्यापासून तर गाड्यांपर्यंत जे काही आता नवे प्रकार आलेले आहेत, लग्न मांडव डहाळा, हे सगळ्या प्रथांना आटोकाव करून एक सुस्थितीत असलेलं एक चांगलं लग्न व्यवस्थित आणावं. आचारसंहिता म्हणजे काय, तर ती कुणी कुणावर लादायची नसते. प्रत्येक माणसाने स्वतःची सद्विवेक बुद्धी जागृत ठेवून आपल्याला जेवढं झेपेल, आपल्या मनाला जेवढं पटेल आणि जे समाजाला भावेल ते अशा प्रकारचे विवाह सोहळे हे अपेक्षित आहेत. आणि ते विवाह सोहळे अशा पद्धतीने झाले तर निश्चितपणे भारतीय आणि कृषी जीवनावर, शेती संस्कृतीवर ज्यांचं जीवनमान अवलंबून आहे, अशी कुटुंब वर्षानुवर्ष खर्चामध्ये आणि कर्जात बुडतात, त्यांच्यासाठी हा निश्चितपणे समाजाने घालून दिलेला आदर्श पायंडा उपयुक्त ठरेल. यासाठी ही बैठक यशस्वी झाली.
आणि जे मुलीचे पालक वर्ग आहे त्यांच्या अपेक्षा भरपूर असतात, तर त्या संदर्भात आपण काय सांगाल?
ते मुलीच्या बाजूनी पण अपेक्षा असतात, तशा मुलांच्या पण बाजू असते. कोणाला माधुरी दीक्षित अपेक्षित असतो, कोणाला सचिन तेंडुलकर, पण सगळेच काय तेंडुलकर आणि माधुरी दीक्षित नसतात. त्यामुळं आपल्याशी समरस होणारा, आपल्या जीवनामध्ये टिकाऊ असणारा आणि आपला शैक्षणिक स्तर, सामाजिक स्तर या सगळ्या स्तराशी जे मिळतं जुळतं क्षेत्र आहे त्याच्याशी त्यांनी विवाह समारंभ ठरवले पाहिजेत.
लोक काहीतरी वेगळा आदर्श सांगतात, अति उच्च माणसाने अति गरीब घरातली मुलगी आणावी, असं होत नाही कधी. कारण ते बघितलं नाही मी कधी की कलेक्टरच्या मुलाने तलाठ्याची मुलगी केली. त्यामुळं हे जे काही वास्तव आहे ते स्वीकारलं पाहिजे. परंतु ह्याच्यामध्ये जो काही उन्मंतपणा, मागच्या पाच पिढ्यांची प्रॉपर्टी एकाच पिढीमध्ये नष्ट करण्यासाठी जे काही उत्मात चाललेला आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे. आणि त्याच्यातनं समाजामध्ये ज्या वेगवेगळ्या अपेक्षा नव्याने तयार झालेल्या आहेत त्या वास्तवामध्ये किती यशस्वी होऊ शकतात याचा साकल्याने विचार लग्न व्यवस्थेमध्ये काम करणारे जे मध्यस्थ आहेत किंवा ठरवणारी लोक आहेत आणि मुलामुलींचे पालक आहेत यांनी करायला, कारण हे फार एकदाच आपण लग्न करतो मुलामुलींचं, ते करताना भविष्यात अनेक समस्यांनी कुटुंब अक्षरशः उद्ध्वस्त होतात. अशी उद्ध्वस्त होऊ नये म्हणून याची फार काळजी अत्यंत महत्त्वाच्या क्षणी घेण्याची आवश्यकता आहे.
फक्त पुणे जिल्ह्यापुरते मर्यादित आहे का संपूर्ण महाराष्ट्रात?
सगळ्या महाराष्ट्रात आहे. कसं आहे की ज्या ठिकाणी अर्बनायझेशन आणि औद्योगिकरण मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे, तिथल्या जमिनींना जो काही भाव आलेला आहे त्या जमिनीतनं आलेलं भांडवल हे व्यवसायासाठी न लावता उधळपट्टी आणि विवाह समारंभ आणि उत्सवावर जर केलं तर त्या पिढीमध्ये पुढं काही राहणार नाही. ठाणे जिल्ह्यातला एक विशिष्ट समाज हा हळदी समारंभासाठी प्रसिद्ध आहे आणि तो एवढ्या मोठ्या प्रमाणावर खर्चात गेला की तिथले भूमिपुत्र आज उद्ध्वस्त झाले. तोच प्रकार पुणे जिल्ह्यात होऊ नये यासाठी ही काळजी घेतोय. महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी असे होतात, पण तिकडची लग्न साधारणतः पाच दहा लाखाच्या आतमध्येच खर्च होतात, त्यामुळे फार कर्जबाजारी तिकडे लोक होत नाही. परंतु पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः पुणे पट्ट्यामध्ये पुणेकरांना जास्त हौस आणि मौज याची फार हौस आहे आणि त्यामुळे ते हौसेला काय मोल नसतं अशी जरी डायलॉग प्रसिद्ध असला तरी व्यवहारामध्ये लोक काय पण म्हणतील होऊ दे खर्च, मुला मुलींच्या लग्नात करा जपून खर्च.
जाता जाता आपण समाजाला काय संदेश देतात?
संदेशात ही काय चर्चा झालेली आहे की शेवट माणूस म्हणून जगताना माणसासारखं जगा, जनावरं सुद्धा आपल्यापेक्षा चांगली वागतात आणि त्यामुळं आपल्यामुळं कोणाला किती त्रास होतो याचा विचार करून आपल्या जीवन पद्धतीत बदल करून इतरांना जे मदत असेल ती मदत करत करत आपलं जीवनमान चालवलं गेलं पाहिजे. आणि विवाह सम हे जे काही सोहळा आहे हा आपल्या जीवनातला सगळ्यातला अत्युच्च क्षण असतो, तो आनंदाने जगा, आनंदाने तो साजरा करा, अशा पद्धतीचा संदेश या ठिकाणी देतोय.